नमस्कार मित्रांनो, बालपण म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा काय आठवतं? बरोबर, शाळा. तर आपल्या बालपणातील भावविश्वाचा फार मोठा भाग फिरत असतो तो फक्त शाळा या विषयाभोवती. शाळा म्हणजे काय? शाळा, शाळेतील मित्रमैत्रिणी, शाळेतील गमती जमती, शाळेतील शिक्षक आणि त्यांनी आपल्यावर केलेले संस्कार, ही शिदोरी आपल्याला आयुष्यभर पुरत असते आणि आयुष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्याला उपयोगी पडत असते. मित्रांनो, आजही या चिमुकल्यांकडे पाहताना आपल्याला आपलं बालपण आठवतं. आता हे सगळं सांगायचं निमित्त काय, तर नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत. ही चिमुकली सुट्ट्यांचा आनंद घेऊन शाळेत दाखल झालेली आहे. घराघरांमध्ये शाळा सुरू होणार म्हणून आनंदाचं वातावरण आहे. नवीन वह्या, पुस्तकं, दप्तरं, स्टेशनरी व इतर शालेय उपयोगी वस्तू यांच्या खरेदीची तयारी सुरू झालेली आहे आणि याच कारणामुळं बाजारपेठा देखील उत्साहामध्ये आहेत. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमाविषयी उत्सुकता आणि उत्साह, तर पालकांच्या डोळ्यांमध्ये आपलं मूल एक पाऊल पुढे गेलं याचं कौतुक, याचबरोबर भविष्यातील गगनभरारीविषयी स्वप्न. आणि या सगळ्यामध्ये उशिरा का होईना पण वरुण राजानं हजेरी लावल्यामुळं सुखावलेला आपला बळीराजा. हे असं सगळं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण. या सगळ्यामध्ये आपण आलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी इथं. आपल्या हितगुज कट्टा या चॅनलच्या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत येथील शिक्षक श्री शिवकांत अडसूळ सर. नमस्ते सर.
नमस्ते सर.
सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत मुलांना आनंददायी शिक्षण हे काळाची गरज आहे. वातावरण शाळेमधील प्रसन्न असावं. शाळा जर शालेय परिसर जर स्वच्छ असेल तर मुलांना शाळेत यावंसं वाटतं. त्याच पद्धतीने गुणवत्तापूर्ण शिक्षण मुलांना मिळणं हे खूप गरजेचं आहे. पण त्याचबरोबर फक्त पुस्तकी ज्ञानच नको, तर पुस्तकाबाहेरील पुस्तकाच्या पलीकडे जाऊन देखील मुलांना आपण ज्ञान देणं तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
खेळ, गाणी, गोष्टी, गप्पा यातून मुलांचं मनोरंजन होतं आणि मुलांना त्यामुळं शाळेत येण्याची आवड निर्माण होते.
बरोबर. खरं.
आपण मुलांना औपचारिक शिक्षण फक्त न देता तर त्यांना खेळ, गाणी, गोष्टी, गप्पांच्या माध्यमातून आपण अनौपचारिक शिक्षण देणं गरजेचं आहे.
बरोबर.
पहिलीत मूल शाळेत येतं, मुलाच्या मनामध्ये भीती असते की मी शाळेत जातोय, माझ्या घरचं वातावरण हे मोकळेपणाचं असतं.
बरोबर.
आई वडील, आजी आजोबा यांच्याशी जिव्हाळ्याचं प्रेमाचं नातं असतं. त्याच पद्धतीने जर मूल पहिलीत आलं तर त्या ठिकाणी त्याला शिक्षक हे जर आई वडिलाच्या प्रेमाने वागवत वागवत असतील तर नक्कीच त्या मुलाला शाळेमध्ये रमण्याला मदत होईल.
अरे वा. अगदी.
दुसरं, आम्ही शाळेत ज्यावेळेस शाळेत पहिला दिवस असतो, पहिलीचे मुलं शाळेत येतात, त्यांना प्रथमतः आम्ही त्यांचं या ठिकाणी पुस्तक देऊन स्वागत करतो, मुलांना खाऊ देतो, म्हणजे जेणेकरून त्याला आवडत्या गोष्टी आपण या ठिकाणी करतो.
अरे वा. बरोबर.
त्याच पद्धतीने खाऊ वाटप केल्यानंतर त्यांच्याशी गप्पा मारतो की आपल्याला तुमच्या आवडीच्या गोष्टी कोणत्या आहेत, तुम्हाला काय काय आवडतं, आणि मुलांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी, गप्पा गोष्टी, गाणी याच्यातून आपण शाळेत त्यांना रमवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
शालेय परिसरात त्यांना आपण फेरफटका मारण्याचं नियोजन करतो की शालेय परिसर त्यांना माहिती व्हावा, परिसरातील गोष्टींची माहिती व्हावी, परिसरामध्ये आपलं सायकल स्टँड कुठे आहे, आपलं शौचालय कुठे आहे, आपलं पाणी पिण्याची व्यवस्था कुठे आहे, हे मुलांना प्रथमतः माहिती करून देतो. त्याच पद्धतीने आपल्याला आत्ता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे, जेणेकरून त्या मुलाला ते संकल्पना त्याच्या संकल्पना ह्या दृढ होतील, समजायला सोपं जाईल.
हम्म. हो.
म्हणून मातृभाषेतून शिक्षण घेणं हे खूप गरजेचं आहे. शाळेविषयी एकदा मुलाला आवड निर्माण झाली तर मूल रविवारी सुद्धा शाळेत येईल, म्हणजे त्याला वाटलं पाहिजे आपण रविवार आहे तरी पण आपण शाळेत गेलं गेलं पाहिजे.
शाळेत जावं.
शिक्षण ही सहज चालणारी क्रिया आहे. त्यासाठी आपण जर शिक्षण प्रक्रियेमध्ये कडक शिस्त, तुलना करणे, दबाव देणे ह्या गोष्टी टाळल्या तर नक्कीच शिक्षण प्रक्रिया यशस्वी होईल. मुलांमध्ये संभाषण कौशल्य विकसित केले पाहिजे. मनातील गोष्टी मूल आपल्याला कधी सांगेल ज्यावेळेस आपण त्याच्याशी हितगुज साधणार आहोत. ज्याप्रमाणे घरी आईवडिलांशी मूल आपल्या मनातील गोष्टी सांगते त्याप्रमाणे आपल्याशी ते बोलले पाहिजे. आपण त्यांना हे करूयात का, असं केलं तर काय होईल, हे तुला आवडतं का, असं जर बोललं तर मूल आपल्याशी जवळीक साधेल. आपण गणितासारखा विषय, त्याच्यामध्ये गणनक्रिया असते, मोजणे, हे आपण पहिलीच्या मुलांना वर्गात न शिकवता ते जर आपण मैदानामध्ये घेऊन त्यांना खड्यांच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये किती खडे आहेत, नाही, नाही म्हणजेच शून्य, ही संकल्पना त्यांना समजते. त्याच पद्धतीने एक खडा, एक दोन तीन असं त्यांना गणनक्रिया या ठिकाणी समजेल.
त्याच पद्धतीने आम्ही शाळेमध्ये सकाळी परिपाठामध्ये प्रार्थना घेतो. ज्या पद्धतीने आपण घरी देवाची प्रार्थना करतो, आई आपली देवपूजा करते, त्याच पद्धतीने शाळेमध्ये प्रार्थना असते, राष्ट्रगीत असतं. राष्ट्रगीतातून आपण देशभक्ती मुलामध्ये गुण रुजवला जातो. प्रतिज्ञा, प्रतिज्ञेतून एक वचन देणं की आपण आईला देखील वचन देतात मुलं, हा मी आता खोड्या करणार नाही, एकच लाडू खाईल, जास्त खाणार नाही. म्हणजे हे मुलांना या ठिकाणी आपण समजून देतो.
परिपाठामध्ये मुलांना आपण एखादं गाणं म्हणायला सांगितलं तर त्या मुलाची त्या ठिकाणी स्टेज डेअरिंग वाढते, सभाधीटपणा येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्याच्यामधून भीती काढून टाकायची आहे आणि भीती काढल्यानंतर त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो की मी ही गोष्ट सहज करू शकतो आणि मुलांना शाळेविषयी आवड निर्माण होते. त्यानंतर प्रार्थना झाल्यानंतर आम्ही वर्गात जातो. प्रार्थनेनंतर वर्गात गेल्यानंतर आम्ही मुलांना एकाग्र करण्यासाठी डोळे बंद करून आपल्या हृदयाचे ठोके मोजा, हृदयाच्या ठोक्यांचा आवाज घ्या, त्याच पद्धतीने आजूबाजूंच्या आवाजांचं श्रवण करा, ऐका. यामुळं मुलांमध्ये एकाग्रता निर्माण होते. दुसऱ्या दिवशी प्रार्थनेनंतर आपण वर्गात गेल्यानंतर मुलांना आम्ही एखादी गोष्ट सांगतो आणि त्या गोष्टीवर त्यांना सोपे सोपे छोटे प्रश्न विचारतो. त्या प्रश्नांची उत्तरं मुलांना सहज येतात आणि उत्तरं आल्यानंतर मुलांमध्ये उत्सुकता निर्माण होते की मला हे येते, म्हणजे त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आई वडिलांची जागा ज्यावेळेस शाळेत आल्यानंतर शिक्षक घेतात, मुलाला मित्रमैत्रिणी होतात, त्यावेळेस मूल अधिक शाळेत रममाण होते. ज्या पद्धतीने घरी आई वडील मुलाला जीव लावतात, त्याच्याशी माया जिव्हाळ्याने बोलतात, त्याच पद्धतीने आमचे शिक्षक या मुलाशी या ठिकाणी जिव्हाळ्याने बोलतात. मुलामध्ये खोटे न बोलणे, प्रामाणिकपणे वागणे, त्याच पद्धतीने की आपल्याला एखादी गोष्ट हवी तर त्याच्यासाठी हट्ट न धरणे, हे मुलांमध्ये आपण सांगणार आहे की हे चुकीचं आहे, या पद्धतीने तू वागू नकोस, नक्की तुला याचं यामुळे अडचण येईल. शिक्षणातून आपल्याला एक प्रामाणिक आणि जबाबदार मानव तयार करणं हे आपल्या शिक्षण प्रक्रियेचा महत्त्वाचा उद्देश आहे. आनंददायी शिक्षणातून आम्ही हेच करत आहोत की आपल्याला मुलांमध्ये कष्ट करण्याची वृत्ती वाढवणे, जिद्द चिकाटी निर्माण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे हे आपल्याला यातून साध्य करायचं आहे. आणि यातूनच आपल्याला मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं हे आपलं अत्यंत महत्त्वाचं उद्दिष्ट साध्य होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मातृभाषेतूनच शिक्षण देणं का गरजेचं आहे?
मातृभाषेतून शिक्षण जर मुलांनी घेतलं तर मुलाच्या संकल्पना ह्या दृढ होतात, पक्क्या होतात आणि त्याला पुढील शिक्षणासाठी त्याचा खूप फायदा होतो. मूल जीवनामध्ये जबाबदार, प्रामाणिक आणि यशस्वी माणूस जर तयार करायचा असेल तर मुलाला आपण मातृभाषेतून शिक्षण देऊन आनंददायी शिक्षण मिळणं त्याला गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली तुम्ही आम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.